निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तारक मंत्र या शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचवणारा, कोणत्याही संकटातून दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच स्वामी महाराजांचा तारक मंत्र. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोल आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता आहे. कोणी आजाराने त्रस्त आहे, कोणावर काही संकट आले आहे, तर कोणी काळजीत आहे. अशा वेळी ही सर्व संकटे दुःखे तारण्यासाठी स्वामींनी हा तारक मंत्र आपल्यासारख्या स्वामी भक्तांसाठी दिलेला आहे. स्वामींच्या या तारक मंत्राला इच्छापूर्ती किंवा भयमुक्ती मंत्र देखील म्हणतात. श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. खूप प्रभावी आणि प्रचलित अशा या तारक मंत्राचे नामस्मरण दररोज लाखो भाविक करीत असतात आणि आपल्यालाही करायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर रोज तारक मंत्र म्हणत असाल तर होय मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मनात कसलीही शंका, संशय, कसली भीती बाळगायची कारण नाही, कारण स्वामींचा प्रचंड पाठबळ, स्वामींची प्रचंड ताकद आपल्यासोबत आहे. तर्क म्हणजे तर्काच्या पलीकडे. स्वामी हे कुठल्याही तर्काच्या पलीकडे आहेत. तर्क म्हणजेच लॉजिक. ज्या प्रकारे स्वामींच्या अनुभूती भक्तांना आलेल्या आहेत तस त्याला कुठलंही लॉजिक किंवा तर्क तुम्ही लावू शकत नाही. अवधूत ही अध्यात्मातील सर्वोच्च स्थिती आहे, त्यामुळे स्वामींना अवधूत असं म्हटलं आहे. स्मरणगामी म्हणजे तुम्ही मनापासून जर स्वामींना हाक मारली तर लगेच ते आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतात. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ज्या ठिकाणी स्वामींचे पवित्र वास्तव आहे अशा ठिकाणी कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. स्वामी भक्तांचे भाग्य लिहित असतात. ज्याच्यावर स्वामींचा आशीर्वाद असतो त्यांना तिन्ही लोकांचे भय नसते. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही आपल्याला नेऊ शकत नाही. कितीही मोठे संकट आले तरी घाबरून जाऊन खचायचे नाही, तर आलेल्या संकटाला सामोरे जायचे, त्याचा सामना करायचा. स्वामींची शक्ती आणि पाठबळ हे कायम आपल्या सोबत आहे. अक्कलकोटमधील वास्तव्यामध्ये अनेक भक्तांना स्वामींच्या मोठमोठ्या आजारातून, अगदी मृत्यूच्या दारातून स्वामींनी वाचवलेले आहे.
जन्म मृत्यू हा स्वामींच्या हातातला खेळ आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्ही स्वामींना त्यांच्या मुलासारखे आहात. फक्त तुम्ही स्वामी आई मी तुझं बाळ आहे असा स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामींचे नामस्मरण करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, आपल्या मनात स्वामींबद्दल दृढ विश्वास हवा, श्रद्धा हवी आणि पूर्ण मनापासून स्वामींची भक्ती केली तर तुम्ही स्वामींचे भक्त बनू शकाल, ते पण लाडके. आपण आयुष्यात अनेक संकटांना, वाईट काळाला सामोरे जातो. अशा वेळी आपण भक्तिभावाने स्वामींचा धावा करतो आणि स्वामी माऊली सुद्धा त्यावेळेस आपल्या मदतीला धावून येते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अखंड विश्वास जर स्वामी माऊलींवरती असेल तर गॉड is great असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. कोणत्याही गोष्टीचा विसर पडू देऊ नका. स्वामींचा तर नाहीच नाही, आपल्या आयुष्यात आलेले स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रचिती या गोष्टी आठवा. त्यामुळे घाबरू नका. यापुढेही तुम्हाला सदैव स्वामी माऊली साथ देणार आहे. विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ यांना पंचामृताची उपमा दिली आहे. विभूती म्हणजे भस्म. आपल्या या दत्त संप्रदायात विभूतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नमन म्हणजे नाम आणि म्हणजे स्वामींचे नामस्मरण आणि हे देवापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग म्हणजे ध्यान. तीर्थाने काही सर्व काही पवित्र होऊन जाते. विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ या पाचही गोष्टीमध्ये स्वामी आहेत असे तारक मंत्रामध्ये सांगितले आहे. तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थ प्राशन करण्यासाठी ठेवतो ते तीर्थ पूर्ण मनोभावे स्वामींचे नामस्मरण करून प्राशन करावे. स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. एकदा तुम्ही स्वामींची भक्ती करायला लागलात की जर तुम्ही स्वामींना सोडायचं म्हटलं तरी स्वामी तुम्हाला सोडत नाहीत. म्हणजे स्वामी तुमचं आयुष्य योग्य मार्गी लावतात आणि आयुष्याचं कल्याण करतात. त्यासाठी तुम्ही रोज न चुकता सकाळ संध्याकाळ एकदा का होईना स्वामी स्वामींचा तारक मंत्र हा म्हणायलाच पाहिजे. अरे लहान लहान मुलांना सुद्धा तारक मंत्र येतो, जे स्वामींचे भक्त असतात त्यांना, तर मग आपल्याला का नाही? माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर तुम्हालाही तारक मंत्र ऐकायला जर आवडत असेल, तारक मंत्र ऐकून जर तुम्हाला मन शांती मिळत असेल तर होय स्वामी आई मी तुझंच बाळ आहे असे टाईप करून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींच्या या प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी कोणतीही ठराविक वेळ नसते. अगदी कधीही कुठेही आपण तारक मंत्र म्हणू शकतो. आपण ज्याप्रमाणे स्वामींचे नामस्मरण करतो त्याच पद्धतीने हा तारक मंत्रही तुम्ही कोठेही कोणत्याही स्थितीत कोणत्याही परिस्थितीत म्हणू शकता. तारक मंत्र म्हणताना स्वामींच्या फोटोसमोर एक पाण्याने भरलेला ग्लास ठेवावा आणि तारक मंत्र एकदम स्पष्ट उच्चारामध्ये आणि प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊन भक्तिभावाने म्हणावा. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल सकाळ संध्याकाळ त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीने तारक मंत्र म्हणू शकता आणि दिवसभर तुम्हाला हवे तिथे आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. तारक म्हणून मंत्र म्हणून झाल्यावर ज्या ग्लासमध्ये आपण पाणी ठेवतो ते पाणी प्राशन करावे, कारण त्या पाण्यात तारक मंत्राची शक्ती आलेली असते. त्यामुळे हे पाणी प्राशन केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. तुम्ही या मंत्राचे कितीही वेळा नामस्मरण करू शकता, जसे की एक, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा. तुमच्या वेळेनुसार तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. स्वामी स्वामी महाराजांचे तारक मंत्र अत्यंत प्रभावी आणि प्रचलित म्हणाला जात अस प्रचलित करत असते. असे मानले जाते की जो व्यक्ती स्वामी समर्थांचा या मंत्रांचा भक्तिभावाने आणि श्रद्धेने जप करतो त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि हे तेवढे सत्य सुद्धा आहे. स्वामी महाराजांचे जर तुम्ही नित्यनेमाने मनोभावे पूजा केली तर तुम्हाला देवाकडे काहीच मागण्याची गरज पडणार नाही. स्वामी माऊली सर्व काही न मागता आपल्या आयुष्यात आपल्याला देत असते. स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप केल्याने अशक्य कामे ही शक्य होत असतात. असेही म्हटले जाते की तारक मंत्राच्या शक्तीमध्ये अशी एवढी शक्ती आहे की जो व्यक्ती या मंत्राचा जप करतो तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर होऊन सकारात्मक विचार करू लागतो. तारक मंत्राचा वा नियमित वाचन केल्यामुळे घरात सुख शांती ना नांदते. सर्व प्रकारच्या चिंतापासून आपण मुक्त होतो आणि मानवी मनाचे ओझे हलके होते. आपल्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल, कोणतीही समस्या सुटत नसेल, आपल्याला कोणतेही कार्य सहजपणे पूर्ण करायचे असेल किंवा आपल्या जीवनात यश मिळवायचे असेल तर आपण स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप नक्की करावा. या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. कधी कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तर या मंत्राचा जप अवश्य करावा किंवा हा मंत्र ऐकावा. याने स्वामी सोबत असल्याची जाणीव होते आणि मनातील भीती सुद्धा नाहीशी होते. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, हा विश्वास जर तुम्हाला आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर स्वामी आई मी तुझंच लेकरू आहे, माझे रक्षण कर, अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आता तुझे सर्व दुःखाचे दिवस संपलेले आहेत, कारण आता तुझ्या आयुष्यात मी आलो आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेव. होय बाळा, कोणाबद्दलही तू वाईट विचार करू नकोस, तुझे सर्व आता चांगले होणार आहे. आपल्या स्वामी माऊलींनी आपल्याला प्रचंड शक्ती दिली आहे, अशी एक अनमोल भेट दिली आहे, ते म्हणजे तारक मंत्र. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे तारक मंत्रात फार ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणी सुद्धा याचा विचारही करू शकत नाही. शेवटी स्वामींचीच शक्ती आहे ती. स्वामींची अगम्य शक्ती या तारक मंत्रामध्ये सामावली आहे. म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा, तुम्हाला शरीर ते मानसिक बळ नक्कीच येणार आहे. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे आणि ज्यांना कोणाला डिप्रेशन आहे सगळं संपल्यासारखं वाटतं त्याने सतत तारक मंत्र म्हणावा, स्वामींचे प्रेम त्यांनी अनुभवावे. तारक मंत्र या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. स्वामी आईला अशक्य असे काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात आणि त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला कोणीही हात लावू शकणार नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याला आपल्या मनाला सांगावे लागेल की उगाच भीतो आहेस, भय हे तुझे पळून जाऊ दे. स्वामी माऊली आपले कल्याण करणारा आहे, आपल्या पाठीशी आहे, तर कशाला भय पाहिजे तुला? घाबरू नकोस, तू त्यांचा भा बाळ आहेस, त्यांच्या या ओळीतच सर्व काही आहे. आपण नेहमी स्वामी आई म्हणून आपल्या महाराजांना हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं बरं पाडेल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तरी एक आई काय नाही ते करू शकते. ते जे काही आहे ते सर्व काही आपली आईच जाणत असते की आपल्या बाळाला काय पाहिजे आणि काय नाही. आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले, मग घाबरण्याचा प्रश्नच येतो कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या विन तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे प्रेम व्यक्त करावे, त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलासाठी करते त्याची थोडी तरी तिला जाणीव मुलांना आहे की नाही. असाच काहीसा महाराजांचं म्हणणं आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे आपल्याला व्यक्त करायचं आहे. महाराजांनी बाकी कसलीही अपेक्षा केली नाही. साथ कितीदा दिली आहे त्यांनी, त्यामुळे तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. आई पहिली व्यक्ती असते जी आपल्या बरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. आणि मग स्वामी महाराज आपल्याला विसरणं अशक्य आहे, ते कसे बरं विसरतील? आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे या तारक मंत्रात महाराजांनी अगदी आपल्याला छान सांभाळलं आहे. अजिबात आपल्याला ते विसरायचं नाही आणि स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवायचा आहे. आपण आपल्या मनाला सांगायचं आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो, कसलीही चिंता करू नकोस, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशी कायम उभी आहे, मग घाबरण्याचे कारण नाही. तारक मंत्र ते शक्य तेवढे पाठ नित्यनियमाने तुम्ही करत चला आणि चमत्कार अनुभवा. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालेल. चालता बोलता उठता बसता केव्हाही केव्हाही आपण हा मंत्र बोलू शकतो. या मंत्रामुळे स्वामी आई आपल्याकडे धावत येते आणि आपले संकट दूर करते. म्हणून या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणून घ्यावी. जर का तुम्हाला हा मंत्र हळूहळू म्हटला तर बरीच शक्ती तुमच्या अंगात संचार होते. हा आपला स्वामी भक्तांचा अनुभव आहे. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या स्वामी महाराजांना अशक्य असे काहीच नाही, सर्व काही त्यांना शक्य आहे. इथे पाहिजे तो फक्त आणि फक्त स्वामी भक्तांचा त्यांच्यावरील विश्वास. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, हाच विश्वास जर आपल्या स्वामी माऊलीवरती, स्वामी आईवरती जर तुमचा असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला, स्वामीमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा आणि अक्कलकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.